जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी हा सुंदर आणि स्पेशियस एअरपोर्टचा व्ह्यू असणारा वन बी एच के फ्लॅट नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी घेऊन आलो आहोत. आणि मित्रांनो, हा व्ह्यू आपण पाहू शकता. आपल्याला हा या ठिकाणी एअरपोर्ट दिसतोय, जे एन पी टी हायवे दिसतोय आणि हा आपला फ्लॅट आहे या ठिकाणी. नवीन कन्स्ट्रक्शन मध्ये मित्रांनो हा वन बी एच के चा फ्लॅट येणार आहे. आपण पाहू शकता व्हेंटिलेशन आणि हवा खूपच सुंदर आणि खूपच छानरित्या या ठिकाणी या फ्लॅटमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला बाथरूम येणार आहे, फुल टाईल सेटअप बाथरूम मध्ये आणि डब्ल्यू सी आपल्याला या ठिकाणी इंडियन स्टाईल मध्ये येणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला येतोय किचन. किचन मध्ये देखील मित्रांनो आपल्याला फुल टाईल्स मिळणार आहेत. दोन फुटाची बॅल्कनी या ठिकाणी मिळत आहे आणि हा किचन आहे, स्पेशियस सुंदर असा किचन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पुढे वळूया आपल्या बेडरूमकडे. बेडरूम आणि हॉलमधून मित्रांनो आपल्याला सेम एअरपोर्टचा व्ह्यू मिळतोय. तिसऱ्या माळ्यावरती सध्या आपण आता आहोत आणि मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला हा व्ह्यू दाखवायला आवडेल. हा व्ह्यू पूर्णपणे बघून घ्या. पूर्णपणे एअरपोर्टचा व्ह्यू आहे मित्रांनो, हा व्ह्यू एकदा बघून घ्या. आणि मित्रांनो हा आहे आपला बेडरूम. बेडरूम मधून आपल्याला एअरपोर्टचा व्ह्यू मिळतोय. छान असं व्हेंटिलेशन आहे, सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे आणि येत्या काही दिवसांमध्येच याचं आपल्याला पोझिशन देखील मिळणार आहे. तर मित्रांनो या फ्लॅटची अधिक माहिती आणि पुढील साईट व्हिजिटसाठी आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.